शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. आज आपला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा की आपलं सोयाबीन हे तयार झालेलं आहे, जे की होतं दप्तरी चेतक नावाने. हे एक दप्तरी कंपनीची अर्ली व्हेरायटी आहे, ती जवळपास 85 दिवसात तयार होते. तर आपल्या सोयाबीनला पावसामुळे थोडं ते लेट झालं, 8 दिवस लेट तयार करावं लागलं आपल्याला पावसाच्या कारणामुळे. तर 2025चं पहिलं सोयाबीन जे तयार झालं आपलं, त्यामध्ये आपल्याला एकरी 12 क्विंटलचा ॲव्हरेज लागला. तर हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच होता की आम्ही तुम्हाला यामधून प्रूव्ह करून दाखवणार आहोत, जसं की मार्केटमध्ये काय भाव गेलं, त्यानंतर माप, हे संपूर्णपणे आम्ही तुमच्यापर्यंत मांडणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर सबस्क्राईब जरूर करून घ्या, कारण की आपण शेतकरी शेतातून व्हिडिओ राबणाऱ्या शेतकऱ्याचा व्हिडिओ आपण पाहतात, याची आपल्याला जाणीव करून देणारच आहे मी पुढे, म्हणजे आपल्याला समजणारच आहे ते पुढे जर हा व्हिडिओ कंटिन्यू बघितला तर. कारण आपण प्रत्येक व्हिडिओ लिहून देतो की 100% शेतकऱ्याचं चॅनल आहे म्हणून, तरीही बऱ्याच लोकांचा विश्वास बसत नाही, कमेंट करतात. त्यामुळे आजच्या आपल्या व्हिडिओमधून त्या लोकांनासुद्धा समजून जाणार आहे की 100% शेतकऱ्याचंच चॅनल आहे आणि शेतकऱ्यांचंच नसून तर स्वतः शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याचं चॅनल आहे हे निश्चितपणे समजणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि वेळ वाया न घालवता आपण लवकरच व्हिडिओला सुरुवात करू. तर चला, तर आपला उद्देश आता हे शेत दाखवण्याचा या मागे उद्देश असा आहे की मी तुम्हाला 1.5 एकर शेत हे कसं आहे हे तुम्हाला समजून सांगतो. तर आता तुम्ही हे शेत बघू शकता. तत्पूर्वी या शेतामध्ये हे जवळपास आपला 2 एकराचा हा प्लॉट आहे, म्हणजे ड्रीपचं माप आहे. हे जवळपास पूर्ण शेत आपलं 8 एकर आहे, त्यामधील हे 2 एकराचा प्लॉट आहे. हे मी तुम्हाला कन्फर्म समजून सांगतो, याच्यात आपल्याला खोटेपणा 1% करायचा नाही. मी तुम्हाला क्लिअर आणि कट समजून सांगतो, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या निश्चितपणे लक्षात येऊन जाईल. तर हा आपला 8 एकराचा प्लॉट आहे, यामधलं हे 2 एकराचं दप्तरी चेतकचा प्लॉट आहे. तर हा 2 एकराचा नसून 1.5 एकर आहे. त्याचं कारण असं की आपण यामध्ये आता या 2 एकराच्या प्लॉटचा सेंटर जर बघितला तर इथून इकडे पूर्ण सोयाबीन होतं आणि याचे 4 भाग जर केले अर्ध्या अर्ध्या एकराचे, तर यातला एक भाग जो आहे त्यामध्ये आपण हे मुळे लावलेले आहेत. तुम्ही बघू शकता मुळे आहेत, काही थोडाफार घरच्यासाठी भाजीपाला आहे. तर हा अर्ध्या एकराचा प्लॉट यामध्ये आपला गुंतला, थोडं गवत झालेलं आहे त्याच्यात जास्त पावसामुळे, काही हरकत नाही. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की हा आता अर्ध्या एकराचा प्लॉट याच्यातून कटला तर जवळपास सोयाबीन हे आपलं 1.5 एकरामध्ये सोयाबीन होतं. आता त्यापुढे मी तुम्हाला समोर हेही सांगतो की हा 2 एकराचा प्लॉट कसा आहे, हेही पहिल्यांदा क्लिअर करून टाकतो. नंतर आपल्याला जे झडतीचं माप आहे ते सर्व व्हिडिओच्या शेवटपर्यंत सगळं समजून जाईल टोटलमध्ये. तर तुम्ही सध्या आता व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. आता हे आपलं कुटार वगैरे नेणं झालं, जवळपास काल परवाला सोयाबीन काढला आपण, तयार केलं आणि एकाच दिवशी तयार करून घरी घेऊन गेलो, म्हणजे आपल्याला पाण्याचाही काही धोका राहिला नाही. तर यामध्ये पहिल्यांदा तर मी समजून सांगतो की यामध्ये आपल्याला पेरणीच्या वेळेस जवळपास आपण तिकडून 354 लावलेलं होतं, जी की लेट व्हेरायटी आहे ती दप्तरीची लावल्यामुळं त्यातला काही काही झाडं आपल्याला सोडून द्यावं लागले आणि जे चेतकचे झाडं होते ते सोडून दिले. हे आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर हे पूर्ण शेतात पेरणीच्या वेळी थोडा घोळ झाल्यामुळं, पावसामुळं थोडी गडबड झाल्यामुळे हे झालं होतं. तर जवळपास याचे आपल्याला आता तुम्ही कमेंटमध्येही सांगू शकता की या सोयाबीनचे आपल्याला जवळपास 3 ते 4 कट्टे माझ्या अंदाजानुसार तरी निघायला पाहिजे. आणि आपला जो मशीनच्या खालचा जो माती असलेलं जे सोयाबीन आहे आणि त्याच्या चाळणीखाली जे पडलेलं सोयाबीन आहे ते आपल्या घरी 2 ते 3 कट्टे, 2.5 कट्टे जवळपास आपल्या घरी अवेलेबल आहे. आणि त्यातले जे 25 कट्टे होते ते आपण विकलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला त्या 25 कट्ट्यांचं पूर्ण माप भेटेल. आणि हे जे उभं आहे हे जवळपास 3 एक कट्टे सोयाबीन निघायलाच पाहिजे, नाही 4 तर 3 कट्टे कन्फर्म निघणार आहे. आणि हे 3 कट्टे आणि आपल्या घरी जे मातीचे कट्टे आहेत ते अडीच आहेत सध्या, तर त्यातली 50 किलो माती उघडून तुम्ही 2 कट्टे ते पकडून झाला, म्हणजे 5 कट्ट्याचं सोयाबीन आपल्याला मी पूर्णपणे हे 5 कट्टे तुम्ही बाजूला काढून ठेवा आणि मार्केटमध्ये जे विकलं ते. तर आता मी तुम्हाला एकाच मिनिटात फक्त हे समजून सांगतो की हे 2 एकर कसं आहे, म्हणजे तुमचा तोही डाऊट निघेल की बा हे 2 एकर नसेल, जास्त असेल, त्यातला अर्धा एकर भाजीपाला पेरला असेल, असं काही असलं तर तोही डाऊट आपल्याला निघून जायचा आहे. म्हणजे थोडा वेळ लागला तर चालेल, पण शेतकऱ्याच्या मनात कुठलीही शंका राहिली नाही पाहिजे, एवढाच फक्त आपला उद्देश आहे. बाकी आपल्याला आपण शेतात काम करणारे शेतकरी आहोत, आपण शेतकरी शेतकऱ्याची काही फसवणूक करणार नाही, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आता बरेच व्हिडिओ बनतात कंपनीवाले 15 लागलं 14 लागलं, पण आपल्यालाही आपणही सांगू राहिलो की आपल्याला 12 लागलं, पण जे सांगू राहिलो ते आपण तुमच्यासमोर मांडून राहिलो, म्हणजे क्लिअर कट तुम्हाला असं हवेत सांगायच्या गोष्टी नाही. तर मित्रांनो आता आपण आलो आपल्या सेंटर पॉईंटवर, जो की आहे पूर्ण 8 एकराचा सेंटर पॉईंट, जिथून आपल्याला हे 4 एकर आणि हे 4 एकर असे हा मध्य आहे या शेताचा. हे तुम्ही आता इथे एक कनेक्शन काढलेलं आहे, त्याच्यावरून तुम्ही समजू शकता. तर हा मध्य आहे. आता हा इकडे 4 एकर आहे, इकडे 4 एकर आहे. तर हे आपण हे कपाशी आहे ज्यावर आपण व्हिडिओ बनवत असतो, तुम्ही पाहतही असता. तर ही ती कपाशी आहे जे 2 एकरा प्लॉट मी तुम्हाला सांगून राहिलो होतो. आणि इकडून 2 एकर जे आहे या 4 एकरातलं हे सोयाबीन आहे. आणि या 4 एकरामध्ये हे 2 एकर जे प्लॉट मी तुम्हाला आत्ता दाखवला दप्तरी चेतकचा, तो चेतकचा प्लॉट आहे. आणि हे 2 एकर तूर सोयाबीन आहे, जे की 354 आहे दप्तरीचं. तर यामध्ये असं आता मी हा प्लॉट तुम्हाला कन्फर्म समजून सांगितलेला आहे की 2 एकराचा होता आणि 2 एकरामधून अर्धा एकर मी तुम्हाला भाजीपालासुद्धा दाखवला. म्हणजे आता तुम्हाला कन्फर्म समजलं की हा जवळपास 1.5 एकराचा प्लॉट आहे. व्हिडिओ थोडा लंबा होऊन राहिला तर त्यासाठी मला माफ करा, पण कमी व्हिडिओमध्ये हे समजून सांगणं शक्य नाही म्हणून. तर आता हे तुम्ही सोयाबीनही पाहिलं तर आपण हे 5 क्विंटल सोयाबीन जे आहे हे तुम्ही पकडून चला की 5 क्विंटल सॉरी 5 कट्टे जे सोयाबीन आहे हे पकडून चला आपल्या जवळ होतं आणि बाकीचं सोयाबीन आपण मार्केटमध्ये मोजलं. तर चला आता आपण पुढचा व्हिडिओ मी जे कालचे काही फुटेज काढलेले आहेत परवाचे, ते मी तुमच्यासमोर मांडतो आणि त्यामध्येच माहिती समजून सांगतो. तर चला <clears throat> तर मित्रांनो, हा आपला 2 दिवसाच्या आधीचा शूट आहे. तर आपलं सोंगणी चालू होती, जवळपास सोंगणी आटोपत आली होती आणि जवळपास 4 वाजता आपल्या शेतावर मशीनसुद्धा आली होती काढण्यासाठी. मी गंजीवरच होतो गठ्ठे घेण्यासाठी. तर आता आपण पुढे आपला माल कसा काढला, किती भरला हे तुम्हाला पूर्णपणे समजून जाणार आहे. तसं हे सोयाबीन आहे 1.5 एकरातलं, तर हे दप्तरीचं आहे. ते सांगायचं कारण असं की व्हेरायटी शेतकऱ्यांना समजली पाहिजे. याच्यामागे काही असा उद्देश नाही की कोण्या कंपनीची जाहिरात आहे किंवा काही नाही, असं काही नाही. तुम्ही कोणतंही पेरू शकता. आणि मी पहिलेही व्हिडिओ बनवलेले आहेत की जवळपास 2 एकर सॉरी 2 एकर नाही, 2 फवारणीमध्ये जवळपास मी 9 ते 10 क्विंटल सोयाबीन, 12 क्विंटल, 11 क्विंटल असं सोयाबीन घेतलेलं आहे. असे मी बरेच पहिले व्हिडिओ बनवलेले आहेत. बरेच वर्ष मी 9पासून तर 12पर्यंत सोयाबीनचा ॲव्हरेज काढलेला आहे आणि ह्याही सोयाबीनमध्ये आपल्याला 12चा ॲव्हरेज लागलेला आहे. तर तो कसा काढायचा यासाठी मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगायलाही सांगितलं होतं की पूर्ण व्हिडिओ जर लागला तर आपण पुढच्या वर्षी, आता सोयाबीनचा सीझन तर निघून गेला, पण पुढच्या वर्षी निश्चितपणे पूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी बनवू. तर आता आपली मशीन पण सुरू लागलेली आहे. आणि जे अर्ली म्हणजे दप्तरीचं चेतक जे आहे हे 9560 व्हेरायटी जे येते 9560 नंबरची, त्या व्हेरायटीचं हे सोयाबीन आहे. म्हणजे की जे येतं 85 दिवसात. तर आपल्याला पावसामुळं थोडं ते 8-10 दिवस लेट करावं लागलं. तरी लेट झालं तर आपला उलटा फायदाच चांगला झाला, कारण माल खूप चांगला निघू राहिला आता, तुम्ही पाहू शकता. आणि जे 95-60 सेगमेंटमधलं जेही कोणत्याही व्हेरायटीचं 95-60 सेगमेंटमध्ये थोडा मालाची साईज जी आहे, दाण्याची साईज जी आहे ते थोडी जाड असते. त्यामुळे तुम्ही पाहू शकता किती जाड सोयाबीन हे झालेलं आहे. तर आता आपण चला व्हिडिओ कंटिन्यू करू. आणि सोयाबीन तयार झाल्यावर आपण आता खेप घेऊन घरी गेलो.
हे
हे मित्रांनो, हे दाखवण्याचं कारण हे की आपल्याला जे कमेंटमध्ये काही काही शेतकरी मित्र आपले म्हणतात की अशा सल्ला देता, हे करता, कंपनीचे कामं करतात, तर म्हणजे आपला काही असं त्यांच्याविषयी म्हणणं नाही, त्यांचं जे आहे म्हणणं तेही बरोबर आहे.
कारण
असे बरेच लोक आहेत की जे फक्त व्हिडिओ बनवतात आणि टाकतात. तर आपला उद्देश फक्त एकच होता की आपण या आज जो आहे हा पूर्ण पहिल्यांदा ब्लॉग टाईप व्हिडिओ हा बनवत आहे. याचं कारण असं की आपल्याला फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे 12 क्विंटल सोयाबीन कसं लागलं आणि किती भरलं आणि भाव काय मिळाला हेही सांगणे आहे. आणि याच्या माध्यमातून की बा मी स्वतः शेतीत राबून काम करणारा शेतकरी आहे म्हणून हेही दाखवून देणं आहे. त्यासाठी हाच उद्देश आहे फक्त, बाकी काही नाही. ते हे सोयाबीन नेता नेता थोडी आपल्याला रात्रच झाली होती दुसरी खेप नेण्यासाठी, तर तोही शूट मी मुद्दाम घेतलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. याच्यामागे दुसरा कोणताही असा उद्देश नाही आहे. तर आपण रात्री आता रात्रीपर्यंत आपल्याला जवळपास 8-9 वाजले हे सोयाबीन तयार केलं, घरी नेलं. म्हणजे जवळपास <coughs> 25 कट्टे सोयाबीन आपण गाडीमध्ये भरून मार्केटला नेलं. आणि मी तुमचं लक्ष असेल तर मी सुरुवातीला जे सांगितलं 5 कट्टे सोयाबीन आपलं कसं आहे आपल्याजवळ जमा, की 3-1 कट्टे शेतात निघते अजून उभ्या झाडांना, आणि 2-2.5 कट्टे जे आहे ते आपल्या घरी अवेलेबल आहे. त्यामध्ये थोडी माती वगैरे आहे, तर 50 किलो माती काढून आपण ते 2 कट्टे पहिले पकडले. तर असे 5 कट्टे आपण पकडलेले आहेत. तर चला आता लवकरच मार्केटमध्ये जाऊ आणि मार्केटमध्ये आपलं सोयाबीन काय भाव घेतलं आणि किती भरलं हे आपण समजून घेऊ डायरेक्ट पावतीच्या माध्यमातून, कारण आपल्याला खोटं सांगण्याची बिलकुल पण इच्छा नाही आणि जे आहे ते समोर मांडण्याची आपली सवय आहे त्यामुळे. तर चला आता दुसऱ्या दिवशी आपण गाडीमध्ये जे माल टाकला त्याचा तर काही व्हिडिओ बनवू नाही शकलो. आपण स्वतः माल भरलेला आहे तो आणि गाडीमध्ये टाकून तो सरळ नजीकच्या मार्केटमध्ये आपण नेला. त्या रस्त्यामध्ये थोडासा व्हिडिओ बनवता आला मला. तर हे छोट्या हत्तीमध्ये आपण 25 कट्टे टाकले, बाकीचे कट्टे आपल्याजवळ जमा आहे. तर हे 25 कट्टे आपण आता किती भरतात हे बघू आणि आपल्याला समजेलच. तर आता आपण मार्केटमध्ये चाललो, मार्केटमध्ये काय भाव मिळतो काय नाही हे तुम्हाला लवकरच म्हणजे जो प्रूफ आहे त्याच्या सोबत आपल्याला मिळून जाईल. तर आपण आता मार्केटमध्ये पोचलो समजा. तर आता या मार्केटमध्ये पोचल्यानंतर आज थोडी मार्केट बंद होती, तर व्यापारी कमी होते, पण तरी आपला आता लक एवढा चांगला होता की आज जवळपास दोन व्यापाऱ्यांना मुहूर्त करायचं होतं सोयाबीनचं. म्हणजे बाकीच्या व्यापाऱ्यांनी घेतलं होतं, पण दोन व्यापाऱ्यांना मुहूर्त करायचं होतं, तर त्यांनी आपला माल जरा उच्या भावात मागितला. आणि मालही तसाच आहे, तुम्ही पाहू शकता, एकदम टपोरे दाणे आहेत. सर्व लोकांच्या मनामध्ये भरलेला तो माल होता. त्यामुळे त्याला मी आता भाव सांगतो त्याला काय भरला आहे. तर मी हराशीची शूट घेऊ नाही शकलो, म्हणजे हराशी नव्हतीच, ते डायरेक्टमध्ये माल घेतला आणि साध्या काट्यावरच मोजला तो. तर तो जवळ 3721 रुपये आपल्याला भाव मिळाला याला. आणि तो साध्या काट्यामध्ये मोजून घेतला त्यांनी आणि खाली केला जाग्यावरच. तुम्ही पाहू शकता आता साध्या काट्याचं माप आपलं चालू आहे आणि 3721 रुपयाचा आपल्याला भाव भरलेला आहे. जवळपास कट्ट्याचं पण वजन खूप चांगलं भरलं, म्हणजे 60-62पर्यंत कट्टं भरलं. त्यामुळे 25 कट्ट्याचा जो माल आहे तो लिहिणं चालू आहे. मी याचाही तुम्हाला फोटो टाकतो आणि पावतीचाही फोटो टाकतो, निघून जातील.
पूर्ण शंका ज्या आहेत त्या
तर मित्रांनो, ही आता पावती आहे, तुम्ही बघू शकता. दोन व्यापाऱ्यांनी हे सोयाबीन घेतलं आपलं 3721 रुपयानं. त्यामधील 5 क्विंटल 44 किलो एका जणांनी घेतलं आणि 9 क्विंटल 30 किलो एका जणांनी घेतलं. हे कट्ट्याचं वजन कापून घेतलेलं माप आहे. तर अशा प्रकारे आपलं 14 क्विंटल 74 किलो 50 म्हणजे 74.5 किलो म्हणजे जवळपास 14 क्विंटल 75 किलो सोयाबीन आपलं भरलेलं आहे. 3721 रुपयाचा भाव भेटलेला आहे. तर या उद्देशाने मी तुम्हाला मुद्दाम कृषी उत्पन्न बाजार समितीची पावती दाखवली आहे. तर आपण 25 कट्टे आपले जवळपास 14 क्विंटल 75 किलो भरले आणि जवळपास 5 कट्टे आपल्याला तुम्हाला पूर्वी सांगितल्याप्रमाणे जमा आहेत. तर त्या अनुषंगाने आपल्याला एका कट्ट्याचं वजन जवळपास 60 किलो 58 किलो जरी पकडलं तरी आपल्याजवळ 6 5 30 म्हणजे 3 क्विंटल सोयाबीन हे घरी अवेलेबल आहे आणि 14 क्विंटल 75 किलो सोयाबीन आपण मोजलेलं आहे. ते तुमच्या समोर आहे, जे आहे ते तुमच्या समोर आहे. मी तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये ते पूर्णपणे समजून सांगितलेलं आहे. आता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला म्हणजे तुमच्या पूर्णपणे लक्षात आलं की जवळपास 15 आणि 14.75 आणि 3 क्विंटल, तसं तर 3 क्विंटल जास्त निघेल, पण आपण 3 क्विंटल पकडला तर 17.75 आपल्याला सोयाबीन झालेलं आहे जवळपास 1.5 एकरामध्ये, म्हणजेच 12 क्विंटलची एकरी ॲव्हरेज आपल्याला लागलेला आहे. तर मित्रांनो, असा आपण फक्त 2 फवारणीमध्ये हे सोयाबीन घेतलेलं आहे जवळपास एकरी 12 क्विंटल आणि आपलं हे 1.5 एकरच नसून जवळपास अजून आपलं 15 एकर सोयाबीन हे तयार व्हायचं बाकी आहे. तर त्यामध्येही आपल्याला काय जे उतारा निघतो ते मी आपल्यासमोर मांडणारच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल आणि तुम्हाला आता खरोखर समजलं असेल की खरोखर शेतकऱ्याचं चॅनल आहे, तर सबस्क्राईब जरूर करा, नक्की सबस्क्राईब करून घ्या. कारण की तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे आमचाही उत्साह वाढतो, व्हिडिओ बनवण्याची एक उम्मीद पण वाढते आणि नवीन नवीन तंत्रज्ञान, नवीन नवीन गोष्टी तुम्हाला सांगायला पण मजा येते. तर हा आपण पहिला एक व्हिडिओ असा आहे की जो ब्लॉगप्रमाणे आपण बनवलेला आहे. त्याचं कारण होतं की आपल्याला संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला समजून सांगायचा होता. संपूर्ण शेतातलं आपलं 1.5 एकर शेत कसं आहे हे पूर्णपणे समजून सांगायचं होतं. याच्यामागे हाच एक उद्देश होता. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद खरंच. आणि असेच आपल्याला साथ देत राहा, जेणेकरून आपण तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ बनवत राहू. तर मित्रांनो, मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला मी पूर्णपणे 100% क्लिअर करून दिलेला आहे की 1.5 एकरात आपल्याला 17 क्विंटल 75 किलो, तेही 3 क्विंटल जास्त आहे, पण आपण 17 क्विंटल 75 किलोच पकडू. तर आपण 1.5 एकरात 17 क्विंटल 75 किलो सोयाबीनचा पूर्णपणे आपल्याला विस्तृत समजून सांगितलेलं आहे, तुम्हाला शेत दाखवलेलं आहे, तुम्हाला क्लिअर कटमध्ये पूर्ण समजून सांगितलेलं आहे. तर निश्चितपणे तुम्हाला समजलं असेल अशी मी आशा करतो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद.